तर मंडळी मस्त एक नंबर वाव आहे बघा, दात पण बघा कडक वाटतात. सर्व बोई मावर दिसते आपल्याला. चालू आहे. एवढा मोठा आला, झाला खेचून गेलेलो. मावरं पण मस्त होतं बघा. बघा भरपूर चिवणे आहेत, शेवरे आहेत, ते तरबा आहे, वाव पण आहे, एक छोटा पिलसा आहे. भरलेला आहे मावरा, इथंच पोहोचले. जिताडे आहे, बघा चिवणे आहेत, बारीक मावर मिक्स आहे. ना हालत बघा वाण्याची कशी झाली. या असते महिन्यात खरी पावसाळ्यात.
चिवणी पावसाने.
चिवणी टेंगणवा थंडी लागते या ठिकाणी. बारीक निघाली एक. बघा लाट्या बघा कशा मारतात, होडीमध्ये पाणी येते, असं वाटतंय वादळच सुटले. हवा तर भरपूर आहे. बघा मंडळी पाऊस पण आलेला, वातावरण बघा एक नंबर झाले, वादळाचं वातावरण. इथं वडी पण सुटलेली वाटते बघा, तिथून जोरदार पाऊस येतोय. हवा एवढी आहे तर सांगू पण नाही शकत काय मारून मिळेल आपल्याला पण नाही माहित. नमस्कार मंडळी, मी Akash Bhoir तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नव्या व्हिडिओमध्ये. मंडळी वाण्यामध्ये आलोय मोठ्या आणि आज तर वादळच सुटले, भरपूर हवा आणि लाट मारत होती. बघा आता थोडाच पाणी आहे, सर्वजण आता अलग अलग झालेत. आपण बोसक्याजवळ आले, आता बोसकं वरून ठेवतो आणि बघूया काय मिळते. आता सर्वांची हालत खलास झाली कारण की पाणी व्हिडिओ काढायला मिळेल का ते पण नाही माहीत. पाऊस थांबला तर मिळेल, नाही तर ते पण नाही. अशी हालत असते पावसाळ्यात, तर व्हिडिओ पण नाही काढायला मिळत. पप्पा चाललाय होडी घेती पुढे, यश तिथे उतरलाय लाचच्या किनाऱ्यावर, पप्पा आता मध्ये उतरणार आणि इथून रमेश मामा येतोय. तर मंडळी थोडाच पाणी बाकी आहे, मावरा आपलं बोसके जवळ आला, तर वल मारून बघू. मस्त बोय मावर तिथे थोडंच आहे, आज मिक्स मावर असेल बघा. तर मंडळी सर्व बोई मावर दिसते आपल्याला आणि बारीक मावर मिक्स आहे. पाणी स्लो स्लो सुकते तसं मावर आपल्या बोसक्याजवळ येत चालले. आता वल मारा घेतो, यश आणि पप्पा त्या पालावर आहे आणि या पालावर रमेश मामा आहे. आता मध्ये एकटा मी आहे, आता वल मारतो, जसं होईल तसं दाखवायचा प्रयत्न करीन. आता बघू काय मिळते वलाला. तर बघा सर्व बोई मावर दिसते, बारीक ढोमी पण पक्की आहे.
चला मंडळी, आता वल मारून घेतो. त्या मंडळी, वल बघा केवढा मोठा आला. बारीक मावरो मिक्स आहे याच्यामध्ये आणि काटा पण लागलाय हाताला. खजरी पण आहे, पिताडी वाव्या छोट्या. मंडळी, वल बघा, वाव्या, चिवणी बिर्व मिक्स, सर्व मिक्स आहे. पिताडे आहे, बारीक मावराचे सोडून टाकू. एक खजा भरला एका वलामध्ये, अजून मावरो बाकी आहे बघा. मंडळी, असं बारीक मावरा सोडायला लागते. त्यात पण बारीक मावरा आले आणि आता पाणी पण सुकलंय. बारीक चिवणी पण भरपूर आले. एवढी बारीक चिवण्याला सांगू पण नाही शकत. तर मावरा निवडायला लागेल. तर मंडळी, पानं पेला घेतला ना, बघूया काय बोलू. पाऊस पण आला परत बघा, पाठून जोरदार पाणी आलंय. इथे पण मस्त मावरं होतं, झालं खेचून गेलेलं मावरं पण मस्त होतं बघा. बघा, भरपूर चिवणे आहेत, शेवरे आहेत, ते चरबा आहे, वाव पण आहे, एक छोटा पिलसा आहे मीडियम साईज मध्ये. मस्त आहे की मावरं बघते इथे. पूर्ण वाना पेलायचं आहे ना, पाऊस पण आलाय. इथे पण वाना पेलायचं आहे. तर मंडळी, इथून चाललोय पप्पाकडे. पप्पाला मोठी वाव दिसले, बघूया. जीवनाचा काटा पण लागलाय मला, दोन लागलेत. बघू असर होते का, कारण की प्रत्येकाची सहनशक्ती अलग असते. माझी जास्त आहे, मला काय फरक नाही पडत. चला पप्पाजवळ चालू आहे. चिवणी भरपूर पडले, छोटी छोटी आहेत. जे पावसाळ्यात जे चिवणी अंडी टाकायला येते तीच याचीच पिल्ली आता मोठी झाली. तर बघू केवढी मोठी वाव आहे. इथे आलो तर व्हिडिओ पण काढायला मिळेल. आता मन खुश. बघा मावरं पण आहे, चिवणी आहेत बघा, चिवणी पडले, चिवणी पडले, चिवणी चिवणी चिवणी. चालायचं वांदा आहे काय? हा मस्त एक नंबर वाव आहे. पप्पाकडे आलो, पप्पाचा पण अर्धा टप झालाय, अर्धा टप थोडा कमी आहे. तर मंडळी, याची वाट बघतोय, कारण की पप्पाला जमणार नाही. टप घेते जा नाही, टप खाली असे. यश टप भरलाय.
अर्धा पप्पाचा पण अर्धा, यशचा पण अर्धा. वाव आहे अख्खी. तर मंडळी मस्त एक नंबर वाव आहे बघा. दात पण बघा कडक वाटतात. पप्पाला दिसलेली, आता पप्पा चालले.
बाबा गेला खालपेन वावर चला आणि आम्ही बघू
काढली नाही
चालू आहे.
का? तर मंडळी एक नंबर वाव आहे,
हा पॉवरफुल आणि वावचा एकदम कलर एकदम जांभुली कलर आहे याचा कलर.
डेंजर आहे. खाली वाव एक नंबर.
कडक पिसारा बघा मंडळी, खतरनाक.
फुल फिट पकडले, आता सुटणार पण नाही. पप्पाचा टप पाहिजे उरली काय
कसा हाता असं झाड आहे, हातावर झाड आहे. आता बिना घाबरून घाबरून
मंडळी वाव बघा एक नंबर.
वाटते बारकी चीर आहे, बारकी बाबा,
ती बघ ती बघ ती
ही बारकी चीर आहे, पक्की मोठी नसणार आहे.
छोट्या वाव्या भरपूर आहेत खालपे. हे बघा कसे पडत
ठीक आहे, समजते आमच्यात बारके समजते. आणि शिवणी बघा,
आहे पक्के ते यश.
चिमणी आले रिटर्न थोडी थोडी. चिमणी बिना गाबुलीची आले काय का लाटा टोपाला. आणि थोडासा वाना उपडले तर रिटर्न आले चिमणी, धरला मुश्किल आहे.
तर मंडळी पाऊस बघा केवढा पडतोय. नाही ते समुद्री तरवाल म्हणजे टोनी भेटलेली आहे मोठी. अशी हालत असते ना कोणाला सर्वांना वाटते मावरा मेहनत बघा केवढी असते.
काय
इथे आमचा टप पण भरलेला आहे.
ब्लॅक प्रॉन
पाऊस बघा तिथून दणदणीत पाऊस आलाय. तर मंडळी पावसाने होडी बघा भरलेली आहे, मावरा इथंच पोहोचते. जिताडी आहे, चिवणी आहे, बारीक मावर मिक्स आहे. ना हालत बघा वाण्याची कशी झाली. ही असते महिन्यात खरी पावसाळ्यात, त्यामुळे व्हिडिओ पण नाही काढायला मिळत.
फायनली रमेश मामाच्या बाहेर वाहू लागली ती बघायला.
परत वाव लागलेली, बघू मिळते का.
हे बघा, हे बघा, तरफडते. ए, तरफड नको, काट लागे.
ए बघ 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 पक्का.
काय बारीक मंडळी जाम चिमणी आले बारीक बारीक.
माझ्या बाईक येतो एक एक
काय आले ना, यो आहे ना गोल गोल पिल्ले वावचे
ए साईड, ए बे ए साईडलाच रे कॅमेरा, पाणी पडेल.
धज्या उरल्या.
तैसा कला नको करू, कायच नको, एसडला रे उलटा
वाव लागले भर पाऊस आले ना आपण ना. हो धरतो बघा
नशीब.
कसा तरी हँडल केलाय फोनला. हा निघाली निघाली, पुढची निघते. थंडी लागते या ठिकाणी. बारीक निघाली एक.
मारती वाव.
होय माका थंडी लग रहा है मेरे को.
पाय दिला तर रमेश मानायचा सगळं खाल्लं ते पाय पण आहे. हो, पाणी बघा कसं होते, काय शिवणे नाही.
पाणी बघा वलटी. आणि खूपच पाऊस येतो हे, मला थंडी लागते. हो निघाल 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 निघाली. अजून एक मोठी गेली आता दुसरी आहे तो वाटला मला. आ बघा शेवरी हवे दाखव रमेशा फटाफट.
ये चिवणी
शेवरी नको, शेवरी दाखव शेवरी. काटा बिटा लागेल महाग पडेल तुझे, नाही तर आखातच बोलशील. काटा लागला काटा लागला.
हे बघ
बघा
चिवणी पावसाची चिवणी आहे रे, हे बघ.
शेवणी टेंगणवा
तुझा मासा
फेकिली छान
घे तू घे, घे घे बारीक घे.
मंडळी शिवणी बघा बारकी
बारीक काही टाकायची ती.
तुला मोठी पाहिजे, मोठी पाहिजे.
अशी मोठी पाहिजे गाबुली नाही पण चरबी भरलेली आहे.
पाऊस पडला तर सगळं मावळं चढलं पण.
पाऊस पडतय समिंद भरतय होळी निघलय दर्याला. हे लागले वल्गन रिटर्न कराची बारीक चिवणी ती पण कंची
मासे मारा निघा, चला वर्गणी लागली.
मासे मारायला का चला
वर्गणी लागली रे. वर्गणी भरा सगळ्यांचं,
रमेश मामा काय मासे पकडायला चला,
वर्गणी भरा सगळ्यांनी.
वर्गणी भरा.
वल्गन मारा तर वल्गणी भरा. मला वाटते काहीतरी शिकार करायला दरीने आलाय, कारण की प्रत्येक शेवरीला मार लागलाय. काहीतरी शिकार दर्यान फिरते.
तर मंडळी मावरं धावायला घेतो आता. बघा काय मावरं भेटले ते, आज मिक्स मावरं भेटले. तर बघा मंडळी मावरं धावायला घेतले. हे आपल्या वलाचा मावरा आहे.
रमेश जाऊन आणले बघा कुर्ली.
उरली ना पप्पा आणि रमेश मामा मावरं धावतात.
कडक साईज कडक आहे.
धावून झालंय.
बघा साईडवर
काही सोडून राहिला
बघा मावरं बघा.
एक पिलचा कोणला भेटलाय रे बारकोवाला.
तिचा पहिला तो खालप्यांचा बापाने होते का. मस्त आहे की मावरं मिक्स आहे.
मला खाटखुट पाहिजे, वाण होता मतलब होता.
तर बघा मंडळी मावरं धावायला घेतले परत. दुसरा टाप आहे.
ती खूपच जाम लागते कारण की 3-4 तास लागोपाठ पाऊसच पडते.
हे साईडवर
आमची तर हालत खलास झाले.
साईडवर.
आज थंडवलं, बॉडी थंडावली ना, बॉडी झाली सपेट. बापली बाप
जवान थंडवलं एवढा.
जेवण पुरा.
जवान पोऱ्या कौला कौलापूर लगेच लवकर थंडावलं हे रे.
रमेश मामा जोर राहिले पण. काय रमेश मामा काय बोलते? म्हणजे त्याच्यामध्ये दोन टप ठेवले, ते पण धुवायला घेतो. याच्या टप आहे. तर मंडळी मेन टप आहे वावीचा. आपण मोठी वाव पकडली, त्याचा टप आहे. नाही पडली, आता पडली वाव, आता पडली.
ए, चिवणीचा पाऊस आईला रे.
पुढे घे दादा.
खाली पुरं आणि पाकळीला हे रमेश मामा वावली. मंडळी लास्ट टप आहे.
रमेश मामा जातोय बाग घेती गाव गाव जातोय.
पूर्ण कालोपच आहे बघा, उजडले तरी बघा.
मला भेटले वागत्या.
तुला वाटतंय भेटलं काय रे?
वागत्या असते खूपच टेस्टी,
टोण्या वागत्या खूपच लजी.
त्याला फ्राय करून खावत असते.
घे टाक.
थांब
का मारू टाकतो. टाक टाक टाक. काय की काय रमेश मामा वागत्या आणले यांचं लाचच्या.
ये असणी वाटतंय घेतलंय.
पहिला वागती वागती किती कालू
या
बघा मंडळी, हे वळाचा मावरा आहे.
काले कालू कालू
मिक्स मावरं पडल्यास, चिवणी छोटी भरपूर आहेत. बोई मारो, चिवणी, शिंगाल्या, एकरू, काजऱ्या आहेत, छोट्या पडल्या काजऱ्या.
पायकार पायकार
आणि बघा इथे बोई मावरं खरबीज जास्त आहेत. टोण्या, चिवणी
आकाश
पण टाक ना.
असं मिक्स मारो पडले. आणि यशला वलण्यामध्ये वागते भेटलेत बघा.
ठीक आहे,
आणि चिवणी भरपूर आहे ना. वाव बघा, एक नंबर वाव आहे. जेमते वाव सुटली होत.
नाही सोडिली करा काटा.
तर मंडळी आता चालू स्टेशनला. आता होड्या बांधायला घेतलेत. आज तर वादळच सुटलेलं, लाट एवढी मारत होती तर सांगू पण नाही शकत.
बाबा त्यांची रोड सोड
पाऊस पण पूर्ण रातभर पडला, बारीक होता पण पडला. सर्वांची हालत आता खलास झाली. आता चाललोय स्टेशनला, मावराला आता बर्फ मार लागेल, कारण की टाइम भरपूर झाले, 9 वाजलेत.
थोडी थोडं.
तर मंडळी हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. न मिळूया अशा छान व्हिडिओमध्ये. नाही हे दिवस आपले तर नाही आहेत, कारण की पावसाळ्यात काय बी होऊ शकते, वादळ पण होऊ शकते. आता एवढं वातावरण खराब झालं त्याच्यावर समजते कुठेतरी वादळ झालं असेल. भरती बघा, पाणी सुकला पण नाही तेवढा आणि डायरेक्ट भरती पण लागले. पाऊस चालू झाला.